नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, संतोष देशमुख हत्येच्या हत्याकांडाच्या निमित्ताने मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याचं बिहारीकरण झालेलं आहे काय अशा पण चर्चा सातत्याने करतो आहोत आणि सगळ्याच मीडियावर हे सगळं पाहतो आहोत की ही घटना कशी झाली, तपास कसा चालू, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण या प्रश्नाच्या मुळाशी जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की या भागामध्ये ऊसतोड कामगार प्रचंड संख्येने आहेत आणि ते मागच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये वर्षातली सहा महिने कारखान्याला जातात आणि आपली मुलं बाळं इथल्या आश्रमशाळेमध्ये सोडतात आणि पुन्हा ती इथं येतात. मग त्यांना सहा महिने आपला जिल्हा सोडून जावा लागू नये यासाठी रोजगार निर्मिती करणं हे त्या नेत्याचं काम नाही का? आणि याचा विचार आपण करणार आहोत की नाही? मग हे आका, आकाचा आका, मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कशाभोवती फिरतात आणि हे असं काय झालेलं आहे? आता संतोष देशमुखांची अत्यंत क्रूर हत्या झाली, ही माणुसकीला काळीमा फासवणारी गोष्ट आहे. माणूस कधी कधी माणसापेक्षाही वाईट वागतो आणि म्हणून माणसांनी माणसासारखं वागलं पाहिजे. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, हा जो प्रश्न बहिणाबाईला पडला होता ना तो याच जाणीवेतून पडला असावा असं मला वाटतंय. आणि मग याची मुळं जर आपण शोधली ना तर बिहारच्या दिशेने बीड जिल्ह्याला बिहारच्या बिहारीकरणाच्या दिशेने लोटण्याचं श्रेय निसंशयपणे, आता अनेकांच्या श्रद्धा दुखवल्या जातील पण निसंशयपणे ते गोपीनाथ मुंडे यांच्याकडे जाते. एखाद्या मागास जातीतील नेता उदयास येतो, आपल्या कर्तृत्वाने प्रस्थापितात स्वतःचे लक्षणीय स्थान निर्माण करतो, परंतु पुढे व्यापक प्रादेशिक हिताकडे सोयीस्कर दुर्लक्ष करून आपल्या जाती जमातीची गुंडपुंडशाही चालवतो आणि जातीचा हिशेब करत अन्य त्याकडे कानाडोळा करतात. हे भयानक आहे आणि अतिभयानक आहे. आता या सगळ्या प्रश्नावर लोकसत्तांनी अतिशय प्रभावीपणे मागच्या काही दिवसापासून अतिशय सुंदर लेखमाला चालवलेली आहे. ती प्रत्येकाने वाचावी, समजून घ्यावी, त्यावर चिंतन करावं की हे काय आहे आणि हे किती भयावह आहे. गोपीनाथ मुंडे यांनी हे सगळं करून दाखवलं. त्यांच्या व्यक्तिमत्वात सुरुवातीस काही काळ तरी दिलेल्या विधायकतेचा लवलेशही म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुरुवातीचा काही काळ तरी काही नैतिक गोष्टी होत्या आणि दिसलेला विधायकतेचा लवलेशही नसलेल्या त्यांच्या पुतण्या धनंजय मुंडे हा काकांच्या नको त्या मार्गाने भरधाव निघालेला दिसतो आहे असं लोकसत्तांनी म्हटलेलं आहे. हा मार्ग कधी विवाहबाह्य संबंधातील संततीचा असो तर कधी धनदांडगेगिरीचा, यातील व्यक्तिगत नातेसंबंधाबाबत लोकसत्ताची लोकसत्ताची भूमिका वेगळी होती आणि आहेही असं लोकसत्तांनी म्हटलेलं आहे आणि अतिशय प्रभावी हा लेख लिहिलेला आहे. मला हे वाचून असं वाटलं की आपण हे समजून घेतलं पाहिजे, लोकांना आपल्या चॅनलवरच्या लोकांना सुद्धा हे समजून सांगितलं पाहिजे की दोन प्रौढांमध्ये जोपर्यंत परस्पर सहमतीने सर्व सुरू असते तोपर्यंत त्यांच्यात इतरांचं त्यांना नाक खुपसण्याचा अधिकार नाही. हे खरं आहे, हे सगळीच मान्य करतात. तथापि धनंजय मुंडे यांनी ही मर्यादा ओलांडली आणि आधी नाकारलेले पालकत्व निवडणूक प्रतिज्ञापत्रात कबूल करण्याची वेळ त्यांच्यावर आली. आता त्याकडे दुर्लक्ष करणं अशक्य. तूर्त बीडमधील अराजकाबाबत जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की हे राजकीय सत्तेतून आर्थिक साम्राज्य निर्माण करावयाचा आणि ते अबाधित राहावं यासाठी सतत राजकीय सत्तेत राहावयाचा हा बीड परळी पॅटर्न आहे आणि आजच्या महाराष्ट्रात तो सर्वत्र दिसतो आहे. आणि मग संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुरेश धस जे बोलत आहेत, बजरंग सोनवणे जे बोलत आहेत, हे सगळं जे काही चालू आहे, आजकाल पुण्यामध्ये मोर्चा निघाला, परभणीमध्ये परवा निघाला, ह्या सगळ्यातून काय दिसते आहे तर याचे आरोपी पकडले तर यापेक्षाही अधिक पालकमंत्री पद मिळालं नाही पाहिजे. पालकमंत्री पदाभोवती चर्चा फिरते आहे. मग पालकमंत्र्यांमध्ये काय आहे, डी पी सी मध्ये एका एका जिल्ह्याला किती पैसा येतो आणि त्या पैशाचं अर्थकारण काय आहे हे सुद्धा आपल्याला वेगळ्या अर्थाने समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून महाराष्ट्रामधला हा जो बीड बीड परळी पॅटर्न आहे आजच्या महाराष्ट्रामध्ये तो सर्वत्र दिसतो आहे, तो सर्वपक्षीय आहे. भाजपातील नारायण राणे हे कथित भावी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, शिवसेनेतील संजय राठोड, संतोष बांगर वा तत्सम एकापेक्षा एक थोर गणग आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील समस्त राष्ट्रवादी हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. यातील सर्वपक्षीय या विशेषणाने अलीकडच्या नवनैतिकतावादी भक्तांच्या संवेदनशील नाकास मिरच्या झोंबतील, पण त्यास इलाज नाही. अन्यथा ज्यांच्याबाबत तुरुंगात पाठवण्याच्या वल्गना केल्या गेल्या ते प्रफुल्ल पटेल वा अशोक चव्हाण आज जिथे आहेत तिथे दिसले नसते. हाच आजचा सबका साथ देत एकापेक्षा एक नमुन्यास सबका हात देणारा विकास महाराष्ट्राने साध्य केलेला आहे असं अतिशय सुंदर लोकसत्तामध्ये मांडणी केलेली आहे. सबका साथ आणि सबका विकास यामधला हा जो सबका साथ देत एकापेक्षा एक नमुन्यास सबका हात देणारा विकास, त्या विकासाचा ध्यास असल्यामुळे विरोधी पक्षात राहावे लागेल या कल्पनेनेच अनेकांच्या तोंडची चव जाते आणि त्याचमुळे ज्यांच्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला जातो त्यांनाच घेऊन सत्ता स्थापन केली जाते. जनास ना खंत ना जनतेस खेद या सगळ्याकडे एक वेळ दुर्लक्ष करता आले असते. तथापि या मंडळींच्या धनदांडगेपणास आता हिंसक वळण लागले असून अशा वेळी या मुखंडाबाबत मौन बाळगणे अनैतिक ठरेल. बीडमध्ये ज्या पद्धतीने एका सरपंचाची हत्या होते आणि ज्या निर्ढावलेपणाने यातील खुनी लपून राहू शकतात, त्यांचे आश्रयदाते मोकाट हिंडू शकतात, पोलीस या गुंडास हात लावू शकत नाहीत आणि अखेर लाज वाटून ते शरण येतील अशी व्यवस्था करतात, हे केवळ निंदनीय नाही तर लाजिरवाणे आणि महाराष्ट्राची आधीच खाली असलेली मान मोडून टाकणारी आहे. जे झाले आणि ज्या पद्धतीने ते हाताळले गेले त्यामुळे निर्माण झालेला प्रश्न हत्या झालेल्या सरपंचाच्या कुटुंबांना न्याय मिळतो की नाही इतकंच नाही तर महाराष्ट्र नामे ओळखल्या जाणाऱ्या प्रशासकीयदृष्ट्या निरोगी मानल्या जाणाऱ्या राज्याची इब्रत राहणार की नाही हा आहे. त्याच्या उत्तराचा प्रामाणिक प्रयत्न करावायचा असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निर्णय तातडीने घ्यावाच लागेल आणि तो म्हणजे तो असेल तर तो म्हणजे धनंजय मुंडे यांना यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याचा. याचं कारण एव्हाना पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. बीडमध्ये जे काही घडलेलं आहे, घडते आहे आणि घडणार आहे, या सगळ्यांच्या केंद्रस्थानी जर कोण असेल तर ते धनंजय मुंडे हे आहेत आणि हे आता हात झटकू शकत नाहीत. प्रकरण या थरास गेलेलं आहे की माझा काय संबंध असा निर्लज्ज खुलासा करण्याची सोय धनंजय मुंडे यांना नाही. खरं तर शरद पवार यांचा राजकीय वारसा हिसकावून घेऊ इच्छिणाऱ्या अजितदादांनीच मुंडे यांचा राजीनामा घ्यायला हवा होता, पण अजितदादाच गायब आहेत, ते परदेशात गेलेले आहेत. अतिशय निर्भीडपणे लोकसत्ताची विश्लेषण क्षमता, लोकसत्ताचं संपादकीय प्रत्येकाने वाचावं आणि ते समजून घ्यावं. महाराष्ट्राचं राजकारण असं ते आहे. अशा पत्रकारितेसाठी एक निर्भीडता लागते. बाळशास्त्री जांभेकरांचा आज पत्रकारिता दिन आहे आणि त्यांनी दर्पणमध्ये जे मांडणी केली होती तशा पद्धतीची लेखणी लोकसत्ता अलीकडे चालवतो आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यामुळं आपण हा पेपर वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. अजितदादा गायब आहेत, निवडणुकीनंतरच्या श्रमपरिहारामध्ये मशगूल आहेत. आपणच आता या पक्षाचे प्रमुख आहोत आणि काकाच्या आड लपण्याची फुरगटून बसण्याची वा गायब होण्याची सोय आता नाही. या बदललेल्या वास्तवाची जाणीव अजितदादास नाही असे दिसते. न पेक्षा आपल्या उजव्या हाताने लावलेले दिवे इतके चार चौघात पेटत असताना ते मौन पाळते झाले नसते आणि या पक्षाची पंचायत तरी तशी अशी की अजितदादांच्या अनुपस्थितीत या नैतिक मुद्द्यावर बोलणार तरी कोण? प्रफुल्ल पटेल की सुनील तटकरे? यास झाकावा आणि त्यास काढावा अशी स्थिती. अर्थात अजितदादा नाही, नैतिकता म्हणजे रे काय भाऊ हा प्रश्न पडला नसेलच असे नाही, पण पक्षप्रमुख म्हणून तो समोर आल्याने ते बहुधा गांगारून गेले असावेत. काही असो, आपल्या एका सहकार्याचा साथीदार खुनाच्या आरोपाखाली पकडला जात असेल, त्याची चौकशी केली जात असेल तर या सहकार्याने सहकार्याचे मंत्रिपद कायम राखणे अजितदादास शोभणारे नाही. धनंजय मुंडे ही अजितदादाची कितीही मौलिक अपरिहार्यता असली तरी जनाची नाही तरी मनाची असेल तर त्यास तात्पुरते तरी दूर करणे हे अजितदादांचं कर्तव्य ठरते. त्याची पूर्तता ते परदेशातूनही करू शकले असते आणि ती करण्यास ते तयार नसतील तर त्यांच्या कर्तृत्व पालनाची जबाबदारी त्यांच्या कर्तव्य पालनाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिरावर येते. अजितदादास पलायनाची, गायब होण्याची, मौन मौनात जाण्याची सोय आहे, फडणवीस यास ती नाही. त्यांच्या एका ज्येष्ठ सहकार्याभोवती इतके तीव्र वादळ घोंगावत असताना आणि त्यांच्या तपासाचे आदेश देण्याची वेळ फडणवीस यांच्यावर आलेली असताना त्यांनी मुंडे यास मंत्रिपदावरून दूर करणे अत्यावश्यक आहे. शिवसेनेतील काही गणनास मंत्रिमंडळात सहभागी करून घेण्याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी ठाम भूमिका घेतली होती. त्यामुळे तीन गाळावे लागले आणि एका संजय राठोडास काही सांस्कृतिक कारणामुळे मंत्रिमंडळात घ्यावे लागले. तीन गेले, एक वाचला. या ठामपणाचा काही अंश फडणवीस यास राष्ट्रवादीबाबतही दाखवून द्यावा लागेल. मुंडे यांनी स्वक्रमाने ती संधी उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी फडणवीस यांनी ती जरूर साधायला हवी. यावेळी आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता फडणवीस यांच्यासमोर नाही, कारण जनतेने त्यास निवडणुकीत भरभरून पाठिंबा दिला. तो या आणि अशा गणनास अभय देता यावे यासाठी नाही. मुंडे यास घरचा रस्ता दाखवला तर फडणवीस यांची प्रतिमा अधिक उजळेल. कोण हा वाल्मिक कराड? एखाद्या नेत्याच्या पित्या इतकी दांडगाई गुंडगिरी करू शकत असेल तर इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा या तत्वाने त्या नेत्यासही नारळ देणे उत्तम. राजकीय अभय मिळत असल्यामुळे राज्यात अनेक वाल्मिकीचे सध्या वाल्या होणे सुरू आहे, त्यांना सरळ करायलाच हवे अशा पद्धतीचं अतिशय स्पष्ट बोलकं आणि विवेकाला चकाकी देणारं, सगळ्याच मुद्द्यांना विवेकी माणसाला अस्वस्थ करायला लावणारं, अतिशय प्रभावी लेखणी चालवणारं हे संपादकीय लोकसत्ताने लिहिलं. मित्र हो, आपण हे ऐका, समजून घ्या, आपल्याला काय वाटतंय कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.